मुंबईची भाषा कालही मराठी होती, आजही मराठी आहे, उद्याही मराठीच राहील. आकाशात सूर्य चंद्र असेपर्यंत मुंबईची भाषा मराठी असेल. राम कदम. मुंबईत प्रत्येकाला मराठी भाषा येणं गरजेचं नाही असं वक्तव्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ झालेला होता. भैयाजी जोशी यांनी मुंबई उपनगरातील विद्याविहार परिसरातील कार्यक्रमात हे वक्तव्य केलं होतं आणि हा परिसर घाटकोपर विधानसभा मतदारसंघाला लागून आहे. या पार्श्वभूमीवर भाजपचे घाटकोपर पश्चिमचे आमदार राम कदम यांनी भैयाजी जोशी यांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आणि ते गुरुवारी विधिमंडळाच्या आवारात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. भैयाजी जोशी हे वंदनीय आणि आदरणीय आहेत आणि त्यांचे वक्तव्य तोडून मोडून दाखवण्यात आलेलं आहे. भैयाजी जोशी यांच्या वक्तव्यामागील भाव न समजून घेता काही लोक टोकाचा अर्थ काढत आहेत. भैयाजी जोशी असे म्हणाले की घाटकोपरच्या काही भागात गुजराती भाषा बोलणारे अधिक लोक राहतात, त्यामुळे ते स्वाभाविकपणे आपापसात भेटले की गुजराती बोलतात. मुंबईची भाषा कालही मराठी होती, आजही मराठी आहे, उद्याही मराठीच राहील. आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत मराठी हीच भाषा मुंबईची राहील असं राम कदम यांनी म्हटलेलं आहे.
त्यागपूर्ण आणि समर्पित राष्ट्रासाठी जीवन जगणारे वंदनीय आदरणीय भैयाजी जोशींच्या विधानाला दुर्दैवानं अन्यथा घेतलं जातं. ते तोडून मोडून विच्छेदन करून वेगळ्या दिशेनं दाखवण्याचा प्रयत्न काही लोक करतात. भैयाजींच्या बोलण्याचा अर्थ केवळ आणि केवळ एवढाच आहे, घाटकोपरच्या विशिष्ट भागात मोठ्या प्रमाणामध्ये गुजराती भाषिक वर्ग राहतो, त्यामुळे त्यांच्या संवादाची चर्चेची भाषा गुजराती आहे, एवढाच त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे. पण त्याला कशा पद्धतीने दाखवलं गेलं? पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला. मुंबई आणि महाराष्ट्राची भाषा कालही मराठी होती, आजही मराठी आहे आणि आम्ही तर तिला अभिजात भाषेचा दर्जा आमच्या सरकारनं दिला आहे. त्यामुळे जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ती भाषा मराठीच राहणार.
अ,
भैयाजींच्या विधानाला समजून घेण्यापूर्वी, त्यांचा भाव समजून घेण्यापूर्वी तिथली डेमोग्राफी समजून घेण्याची आवश्यकता आहे. मी तर तिथून 4 टर्म आमदार आहे. ती डेमोग्राफी न समजून घेता विधान करणं ते योग्य ठरणार नाही. भैयाजींचा भाव केवळ एका विशिष्ट भागात ती भाषा बोलणारे लोक अधिकार एवढाच.
याच्यावर विरोधक जे आहे ते असं म्हणताय की याच्यावर कारवाई केली पाहिजे, कारण मराठी भाषा यांना अभिजात भाषेचा दर्जा हे राज्यात मिळालेला आहे.
जे अबू आझमीला स्वतःच्या मांडीवर बसून त्याच्या आधारावर सरकार चालवत होते ते बोलणार आहेत आमच्याबद्दल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.